रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या 68व्या वर्धापन दिनानिमित्त टाऊन हॉल येथे नाना बागुल यांच्या वतीने आढावा बैठक संपन्न. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा 68वा वर्धापन दिन महाड येथील क्रांतीभूमीत 3 ऑक्टोबर 2025 रोजी संपन्न होणार आहे. या वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, सूचना, जबाबदाऱ्या याबाबत मार्गदर्शन करण्याकरिता रिपाईच्या वतीने बैठकीचे आयोजन उल्हासनगर 3 येथील टाऊन हॉल येथे करण्यात आले. यावेळी रिपाईचे नेता अण्णा रोकडे हे मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. ठाणे जिल्हा अध्यक्ष नाना बागुल यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या आदेशाने वर्धापन दिन महाड येथील क्रांतीभूमीत साजरा होत आहे. रिपाईचे सर्व पदाधिकारी या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमासाठी आणि 14 ऑक्टोबरला मुंबईला बौद्ध गया या विहाराच्या संदर्भामध्ये आंदोलन होणार आहे, त्या आंदोलनाला सुद्धा इथून कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे त्याची सूचना माहिती देण्यासाठी आजची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला सर्व तालुक्यात या बैठक असून कार्यकर्ते तयारीला लागले आहेत. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा अध्यक्ष नाना बागुल यांनी केले आहे. यावेळी रिपाईचे नेते अण्णा रोकडे, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष शांताराम निकम, अंबादास गायकवाड, पंडित निकम, नाना पवार, जिजाबाई चराटे, समाधान निकम, सोनू पंजाबी, रिपाईचे सर्व पदाधिकारी आणि जिल्ह्यातले कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, CNI Maharashtra news, Ulhasnagar.
Republican Party of India Ulhasnagar शहर जिल्ह्याची बैठक आयोजित करण्यात आली होती. 3 तारखेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाडला वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनला सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं त्या उद्देशासाठी 14 ऑक्टोबरला मुंबईला बौद्धगया या विहाराच्या संदर्भामध्ये आंदोलन आहे. त्या आंदोलनाला सुद्धा इथून कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं ती सूचना, ती माहिती देण्यासाठी आपण या ठिकाणी आजची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला आमचे रिपब्लिकन पक्षाचे नेते अण्णा रोकडे आहेत, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष शांताराम निकम, अंबादास गायकवाड, पंडित निकम, नाना पवार, जिजाबाई चराटे हे सर्व पदाधिकारी आणि जिल्ह्यातले कार्यकर्ते उपस्थित होते. अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये ही बैठक संपन्न झाली.
काय?
नाही, पक्षाच्या वतीनं मार्गदर्शन तर केलंच, अजून मला वाटतं 3.5 ते 4 महिने या निवडणुकीला आहेत. याच्यानंतर सुद्धा अशा पद्धतीची बैठक आयोजित करून कार्यकर्त्याचं मार्गदर्शन आणि शिबिर पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात येईल. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय झुलेलाल.